उमेदवार हे काही दिवसापासून शिंदे साहेबांबद्दल काही आरोप प्रत्यारोप चालू आहेत आणि मी त्यांना सांगितलं की मी उमेदवार आहे माझ्याबद्दल बोला पण अजूनही ते त्यांचं चालू आहे त्यांची ते बोलायचं ही त्यांची परंपराच आहे आणि हे ते कंटिन्यू करणार आहे ते म्हणतात की त्यांच्याकडे पुरावे आहेत आणि मग जर त्यांच्याकडे पुरावे आहेत

आणि म्हणून काही दिवसानंतर एक तीस पस्तीस दिवस इलेक्शन राहिले ते कदाचित माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर वैयक्तिक आरोप सुद्धा करण्याची शक्यता आहे ते एवढ्या खालच्या पातळीला जातील की चुकीची माहिती पसरवतील चुकीचे फोटो पण पसरवतील असा माझा अंदाज आहे आणि खालच्या पातळीला जाऊन चारित्र हनर माझ्यावर वैयक्तिक करण्याची शक्यता आहे असं मला एकंदरीत अंदाज येतोय ज्या पद्धतीत ते विकासाचे मुद्दे जे आहेत ते सोडून बाकी सगळ्या गोष्टींवर अटॅक करतात लोकांच्या दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात शंभर टक्के मला असं वाटतं की वैयक्तिकरित्या माझ्यावर ते अटॅक करतील आरोप करतील खोटं नाकं पसरवतील कदाचित काही चुकीची बातमी पसरवून सुद्धा चारित्र्य हनन करण्याची शक्यता आहे पण मी त्यांना हात जोडून विनंती करते की सोलापूरला तुम्ही मागच्या दहा वर्षात तुम्ही काय दिलं मग रस्ते असतील विमानसेवा असतील पाणी विमानसेवा असेल पाण्याचे प्रश्न असतील हे काही सोडवलं का ह्याचं उत्तर सोलापूरकरांनी तुम्ही द्यावं तर तुमच्या खोट्या गोष्टींना बळी पडणार नाही आहेत याची मला खात्री आहे शंभर टक्के

आणि तुम्ही मला आशीर्वाद द्या मताच्या रूपात लोकशाही वाचवण्यासाठी संविधान वाचवण्यासाठी ही आपल्या आयुष्यातली खूप महत्वाची निवडणूक ठरणार आहे एवढ्याच त्या ठिकाणी सांगते